प्रश्न चांगला आहे तुमचा. सरसंघचालक मोहनराव भागवत गेले होते. सरसंघचालक मोहनराव भागवत गेले होते, आम्ही त्यांना फॉलो करतो.
तुम्ही त्यांच्यावर टीका पण करता.
ते आमच्यावर करतात. हिंदुत्व, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, विश्व हिंदू परिषद असेल, बजरंग दल असेल, सध्याचा भारतीय जनता पक्ष हा नक्की हिंदुत्ववादी पक्ष आहे. आणि त्यांच्याबरोबर हे सगळे आहेत, हे शिंदे फिंदे मिंदे बरं का, हे डुप्लिकेट लोक आहेत. त्यांनी आम्हाला हिंदुत्व शिकवू नये. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहनराव भागवत यांना मी तरी प्रयागराजला जाऊन गंगेत डुबकी मारून स्नान करताना मी पाहिलं नाही. आम्ही सगळे म्हटलं सरसंघ चालक गेले की त्यांच्या पाठोपाठ आपण जाऊ.
म्हणजे ते गेले असते तर तुम्ही गेले असता.
नक्कीच आमची अशी योजना होती की सरसंघ चालक गेले म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख आहेत, मूळ प्रमुख, तर आमचं जाण्याचं नक्कीच ठरलं होतं की आपण सरसंघ चालकांना फॉलो करू. ते धर्मक्रांतीचे जनक आहे. त्यानंतर सर संघाचे इतर जे प्रमुख लोक आहेत सर्व आणि त्यांच्या मागे होतो, पण आम्हाला कोणीच दिसलं नाही जाताना. म्हटलं काय गडबड काय. त्याच्यामुळे आम- तरीही आमच्यातले अनेक आमचे सहकारी पदाधिकारी प्रयागराजला जाऊन त्यांनी डुबकी मारून ते आलेले आहेत. धन्यवाद. चला.
राऊत साहेब.